गणेशवाडीतील पालखी मार्गाच्या डांबरीकरणाला सुरुवात. गणेशवाडी येथील पालखी मार्ग विकासापासून वंचित राहिला होता, मात्र या रस्त्याचे नशीब आता उघडले आहे. रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. गणेशवाडी हे पश्चिम वाहिनी कृष्णा नदीचे मुख्य स्थान आहे. त्यामुळे कन्यागत महापर्व काळात गणेशवाडीला विशेष महत्त्व आहे. कन्यागत महापर्व काळात निघणारी पालखी ज्या मार्गावरून जाते तो मार्गच विकासापासून वंचित राहिला होता. मात्र सध्या या रस्त्याच्या डांबरीकरणाला सुरुवात झाली आहे. शिरोळ येथील संगपाळ नामक ठेकेदार आहेत. 300 फूट लांबीचा रस्ता चांगल्या पद्धतीने होत असल्याने नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.
प्रशांत कोळी बोलतोय शिरोळहून.
आज या ठिकाणी कन्यागतचा जो रस्ता तुम्ही करायला आलाय, कशा पद्धतीने रस्ता चालू आहे हा?
पहिला या खडीकरण केलेला आहे याला, परत आता BBM करून कार्पेट थर चालू आहे.
चांगल्या पद्धतीचा रस्ता होणार. बरेच दिवस कन्यागतच्या माध्यमातून हा मार्ग पडला होता रखडत. कोण आहे ठेकेदार?
ही प्रवीण इंगळे आणि उदय संकपाळ दोघं जण.
दोघांच्या माध्यमातून चाललाय रस्ता, चांगला होणार ना?
चांगला होणार.